इयत्ता पहिली, विषय बालभारती, पाठ 2, जिंकलं कोण? सौजन्य जिल्हा परिषद पुणे. चित्राचे निरीक्षण करा व प्रश्नांची उत्तरे द्या. प्रश्न, ससा का पळत आहे?
उत्तर, ससा व कासवाची शर्यत लागली आहे.
बरोबर. आता या चित्रामध्ये पहा. प्रश्न, ससा का थांबला आहे?
उत्तर, सशाला पोहता येत नसेल म्हणून नदीकाठी थांबला आहे.
चित्रात काय दिसत आहे?
सशाला पाठीवर घेऊन कासव नदी पार करत आहे.
बरोबर. नदी पार झाल्यावर काय घडले असेल? चला तर आपण गोष्ट पाहू. एकदा ससा आणि कासवाची शर्यत लागली. ससा पळत पळत पुढे गेला. कासव मागून हळूहळू येत आहे. मध्ये नदी लागली. ससा नदीजवळ येऊन थांबला. त्याला पोहता येत नव्हते. कासव नदीजवळ पोहोचले. ससा म्हणाला, नदी कशी पार करायची? कासवाला कल्पना सुचली. त्याने सशाला पाठीवर घेतले. कासव पोहत पोहत पलीकडे पोहोचले. ससा कासवाला म्हणाला, मित्रा, तू मला सुखरूप काठावर आणलेस. आता आपण शर्यत थांबवू. तू माझा मित्र झालास. आपण एकमेकांना मदत करू. Thank you.